नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण पिकांना सूक्ष्म अन्नद्रव्य म्हणजेच micronutrient देतो. त्यातील बहुतांश खतांच्या पॅकेटवर zink, फेरस इत्यादींच्या मागे किंवा पुढे तुम्ही chelated, E D T A, D T P A, E double D H A इत्यादी लिहिलेलं बघितलं असेल. मग यातलं zink, फेरस म्हणजेच लोह आपल्याला माहिती आहे, पण मग हे खत चिलेटेड असणं म्हणजे काय? E D T A, D T P A, E D D H A, H B E D, I D H A हे प्रकार कुठे वापरले जातात, का वापरले जातात? सामान्य सूक्ष्म अन्नद्रव्य व चिलेटेड अन्नद्रव्य या दोन्हीत फरक काय आहे, तेच आपण या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण अर्धवट ज्ञान हे घातक असतं. चिलेटेड खतं ही अशी खतं असतात ज्यात सूक्ष्म अन्नद्रव्य म्हणजेच फेरस, zink, manganese, copper इत्यादी एका ऑर्गॅनिक मॉलिक्यूल म्हणजेच सेंद्रिय रेणूने वेढलेले असतात. म्हणजेच त्याच्यावर एक प्रकारचा लेप असतो किंवा त्याला आपण कोटिंग असंही म्हणू शकतो. सूक्ष्म अन्नद्रव्यावर कोणत्या प्रकारचा सेंद्रिय रेणू आहे यावरून त्याचे E D T A, D T P A, E double D H A, H B E D, I D H A इत्यादी प्रकार पडतात. जमिनीत जी नैसर्गिकरित्या उपलब्ध सूक्ष्म अन्नद्रव्ये असतात त्यांच्यावरही कोटिंग नसते. अन्नद्रव्यांना चिकटलेले चिलेटिंग एजंट त्या अन्नद्रव्याचं संरक्षण कवचासारखं काम करतात. मग आपल्याला प्रश्न पडतो की अन्नद्रव्यांना संरक्षण कवचाची गरज काय? तर याचं उत्तर असं आहे मित्रांनो, जमिनीचा pH ज्याला आपण आपल्या मराठीत सामू असं म्हणतो, तो जर जास्त असेल, वाढलेला असेल किंवा जमीन चुनखडयुक्त असेल तर अशा जमिनीत कॅल्शियमचे प्रमाण जास्त असते. अशा कॅल्शियम वाढलेल्या जमिनीत कार्बोनेट व हायड्रॉक्साईड यांचेही प्रमाण वाढते. वाढलेले कार्बोनेट व हायड्रॉक्साईडचे प्रमाण जमिनीतील zink, ferrous, manganese, copper, बोरॉनसारख्या अन्नद्रव्यांना अशा स्वरूपात बदलतात की ती पिकांना घेता येत नाही, ती अविद्राव्य होऊन जातात. पिकांची मुळे त्यांना घेऊ शकत नाही. परिणामी पिकांमध्ये त्या सूक्ष्म अन्नद्रव्यांची कमतरता जाणवते व उत्पन्नात घट येते. आता कार्बोनेट व हायड्रॉक्साईडची मूलद्रव्यांसोबत कोणती रासायनिक अभिक्रिया होते, कोणते धन आयन कुठं जातात, ऋण आयन कुठं येतात, हे आपल्या कामाचंही नाही आणि ते आपल्याला समजणारही नाही.
गजब बेइज्जती है।
मग चिलेटेड खते कशी काम करतात? तर येथेच चिलेटेड खते कामाला येतात. आपण अगोदर बघितलं, चिलेटिंग एजंट त्या अन्नद्रव्यांना चिपकलेला असतो. चिलेटिंग एजंटमुळे म्हणजेच E D T A, D T P A, E double D H A इत्यादींमुळे सूक्ष्म अन्नद्रव्यांची कार्बोनेट व हायड्रॉक्साईडसोबतची जी रासायनिक अभिक्रिया होत होती ती होत नाही व ती पिकांना सहज उपलब्ध होतात. याला आणखी सोप्या भाषेत जर समजायचं म्हणलं तर एका छोट्याशा उदाहरणाने आपण समजून घेऊ. समजा सूक्ष्म अन्नद्रव्य म्हणजे लहान मुलं आहेत व त्यांना घरी म्हणजे झाडांच्या मुळापर्यंत जायचं आहे, पण रस्त्यात कॅल्शियममुळे कार्बोनेट व हायड्रॉक्साईड नावाच्या गुंडांची संख्या वाढलेली आहे. ती त्यांना मुळांपर्यंत म्हणजे घरापर्यंत पोहोचू देत नाही. त्यासाठी आपण त्यांना सुरक्षित गाडीत बसवतो व ती घरापर्यंत म्हणजेच मुळापर्यंत पोहोचतात. ही सुरक्षित गाडी म्हणजेच चिलेटिंग एजंट.
ती त्या सूक्ष्म अन्नद्रव्यांचं कार्बोनेट व हायड्रॉक्साईडपासून संरक्षण करतात. ही खते ड्रीप किंवा फवारणी दोन्हीतून काम करतात. फरक एवढाच आहे, फवारणीतून दिल्यास पिकांना उपलब्ध लवकर होतात, पण जास्त काळ उपलब्ध राहत नाही. ड्रीपने ती दीर्घकाळ जमिनीत उपलब्ध असतात. त्यांची कार्यक्षमता जास्त असते व ती नैसर्गिकरित्या उपलब्ध सूक्ष्म अन्नद्रव्यासारखी कार्बोनेट व हायड्रॉक्साईडमुळे अविद्राव्य स्वरूपात बदलत नाही. आता बघूयात चिलेटिंग एजंटचे प्रकार व कोणते एजंट फवारणीसाठी योग्य आहेत, कोणते फक्त ड्रीपसाठी योग्य आहेत व कोणते दोन्हीसाठी चालतात ते आपण बघूया. यातला पहिला प्रकार आहे E D T A, ethylene diamine tetraacetic acid. हे सर्वात सामान्य व मोठ्या प्रमाणात वापरले जाणारे चिलेटिंग एजंट आहे. ज्या जमिनीचं पी एच सामान्य म्हणजे सहापर्यंत आहे त्या जमिनीत याची शिफारस केली जाते. हे फेरस, झिंक, मॅग्नीज, कॉपर इत्यादी सोबत वापरले जाते. याचा उपयोग फवारणीत मोठ्या प्रमाणात केला जातो. खूप कमी किंवा खूप जास्त पी एच असलेल्या जमिनीत याचा उपयोग होत नाही. दुसऱ्या चिलेटिंग एजंटचा प्रकार आहे D T P A, diethylene triamine pentaacetic acid. हे फेरससोबत जास्त प्रमाणात वापरले जाते. ज्या जमिनीचं पी एच साडेसातपर्यंत आहे त्या जमिनीत हे जास्त कार्यक्षम असते. फवारणीत हे खूप कमी प्रभावी आहे. आपलं तिसरा चिलेटिंग एजंट आहे E D D H A, ethylene diamine dihydroxyphenyl acetic acid. ज्या जमिनीचं पी एच नऊपर्यंत म्हणजे खूपच जास्त आहे अशा जमिनीत मुख्यतः फेरससोबत याचा वापर केला जातो. फवारणीसाठी याचा वापर केला जात नाही. याचं शोषण पानाद्वारे चांगल्या प्रकारे होत नाही. आपण जर मारलंच तर पानावर याचे ठसे पडतात किंवा याचे काही रिॲक्शन दिसून येतात. आपला चौथा प्रकार आहे H B E D, hydrogen bounded ethylene diamine diacetic acid. याचाही वापर पी एच लेवल दहापर्यंत असेल तर ड्रीपद्वारे केला जातो. स्प्रेमध्ये याचा वापर शक्यतो होत नाही. आपला पाचवा प्रकार आहे I D H A. हा जैविक प्रकारचा चिलेटिंग एजंट आहे. त्याशिवाय तो पर्यावरणपूरक आहे. याची कार्यक्षमता पी एच लेवल तीन ते सहा पॉईंट पाच असलेल्या जमिनीत चांगली आहे. म्हणजे ज्या जमिनीचं पी एच सामान्य आहे अशा जमिनीत याचं कार्यक्षमता चांगली आहे. याच्यापेक्षा जास्त पी एच असेल तर याचे जे चिलेट्स आहेत ते तुटतात व आपण जे अन्नद्रव्य देतो ते निष्क्रिय होऊन जातात. स्प्रेमध्ये आपण हे वापरू शकतो, तिथं पी एचचा मुद्दा येत नाही. आपण आतापर्यंत जी चिलेट्स बघितली ती प्रयोगशाळेत कृत्रिमरित्या तयार केली जातात. याशिवाय सेंद्रिय पदार्थाच्या विघटनातून जमिनीत काही चिलेट्स नैसर्गिकरित्याही तयार होतात, पण ती सामान्य पी एच असलेल्या जमिनीत योग्य प्रकारे काम करतात. पी एच साडेसात किंवा त्यापेक्षा जर जास्त असेल तर ती काम करत नाहीत. रसायनशास्त्राच्या जास्त खोलवर न जाता जितकी माहिती आवश्यक आहे तितकी समजून घेण्याचा आपण या व्हिडिओत प्रयत्न केला आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल, विषय समजला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा व असेच नवीन नवीन विषयावरील व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.